श्री स्वामी समर्थ. चैत्र नवरात्री या चार राशींचे बदलेल नशीब. देवीच्या कृपा आशीर्वादाने होईल भरभराट, उत्पन्नात होईल वाढ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. या राशीच्या लोकांसाठी चैत्र नवरात्र खूप खास असणार आहे. या चार राशींवर माता दुर्गेची कृपा असेल. चला तर मग जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशींबद्दल माहिती. चैत्र नवरात्रीची सुरुवात मंगळवार 9 एप्रिलपासून झाली आहे. चार राशींसाठी चैत्र नवरात्र अतिशय शुभ असणार आहे. या चार राशींच्या लोकांना शुभ परिणाम मिळतील आणि परस्पर संबंधही खूप सुधारतील. चला जाणून घेऊया नवरात्रीच्या काळात कोणत्या राशींवर देवी दुर्गेची कृपा राहील. 1. मेष. मेष राशीच्या लोकांसाठी काळ चांगला राहील. नवरात्र तुमच्यासाठी चांगले फळ देईल. तुमचे उत्पन्न वाढेल. कामात तुम्ही इतरांना मागे टाकाल. आर्थिकदृष्ट्या तुमचा दिवस चांगला जाईल. कुटुंबासोबत कुठेतरी जाण्याचे बेत आखू शकतात. दुसरी रास वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी नवरात्रीचा पहिला दिवस खूप चांगला राहील. त्यांना कर्जातून मुक्ती मिळेल. व्यवसायात आज काहीतरी नवीन करा. नोकरीत वरिष्ठांच्या सहकार्याने तुमची कामे पूर्ण होतील. सामाजिक स्तरावर चांगले काम करा. प्रेम जीवनात परस्पर सहकार्य मिळेल. तिसरी रास धनु. धनु राशीचे लोक आपला व्यवसाय पुढे नेण्यात यशस्वी होतील. नवरात्र तुमच्यासाठी उत्तम राहील. तुमचा जास्तीत जास्त वेळ कुटुंबासोबत जाईल. बॉससोबत केमिस्ट्री चांगली राहील. तुम्ही तुमच्या रोमॅन्टिक जोडीदारासोबत बाहेर फिरण्याची योजना करू शकता. चौथी रास कुंभ. कुंभ राशीच्या लोकांना नवरात्रीच्या काळात उत्तम संधी मिळतील. आज तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी चांगली बातमी मिळू शकते. प्रेम जीवनासाठी आजचा दिवस संस्मरणीय असेल. कुटुंबातील सर्वजण तुमच्या निर्णयाशी सहमत होतील. करिअरमध्ये एखादी गोष्ट आखली तर ती योजना कामी येऊ शकते. इतर सर्व राशींसाठीही नवरात्र शुभ असेल, पण या चार राशींना अत्याधिक शुभ व लाभाची राहील. व्यवसाय आणि करिअरमध्ये चांगले परिणाम मिळतील, तर तुमचे प्रेम जीवन देखील सुधारतील. ही माहिती केवळ श्रद्धा आणि विविध माध्यमांवर आधारित आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे विविधपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.